जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो, आयानो या ग बायानो, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. फुलून आलंय अंगण, फुलून आलंय अंगण, बाई झिम्यान धरलंय रिंगण. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आता आपण दिंडे घेणार आहोत. मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड कसं मोडू बाई दिंड्याची लांब दोरी, दिंड कसं मोडू बाई दिंड्याला जोर नाही, उखाणा घे ग सये उखाणा येत नाही, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. गोल चुकतोय तुमचा. पानबाई हटूशा, गोट पाटल्या घालू आपण नटूशा, नथ घालू आपण नटूशा, पाटल्या घालू आपण नटूशा, पैठणी घालू आपण नटूशा, आटुशा पानबाई आटुशा. बुरडा पायात आलाय बाबुरडा, किती बाई घाणेरडा, काचकिरडा पाय मुरडा, काचकिरडा पाय मुरडा. कुकू कपाळाला कुकू, कुकू का ग लाल, लगीन झालंय काल, नवरा कुठं गेला मुंबईला गेला, कुत्रं का ग भुंकतं अय्या परत की ग आला, काय आणलं तुला इश लाज वाटते मला. मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते, जरीची चोळी लेईन म्हणते, आगोटा पागोटा आगोटा पागोटा. गोमू सोमू गोमूचा नाडा, सासूबाई सुनेला धाडा, सासूने धाडलं सासऱ्यांनी अडवलं, सोमू गोमू. तौली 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 कंबर लवली लवली लवली, ताम तौली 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 कंबर लवली लवली लवली. घुम पडवळ घुम पडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ, लाडक्या लेकीला हुंडा नका देऊ, सुनबाईंकडून हुंडा नका घेऊ, आडवळ घुम पडवळ घुम. घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरूबा शंकरूबा गवर माझी नाचू दे, ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी हिला लिंब लोण करा. ऋणू झुणू त्या पाखरा. लाटबाई लाट्या चंदनी लाट्या, मामान दिल्या मला सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामान दिल्या मला सारंगी पेट्या. फुगडी घोडा फुगडी फुगडीचा धिंगाणा, फुगडीचा धिंगाणा बाई पिंग्याचा पिंगाणा. घसर फुगडी घोडा फुगडी फुगडीचा धिंगाणा, फुगडीचा धिंगाणा बाई पिंग्या. छान छान. चौघी जणी सुना काठवट कणा, चौघी जणी सुना, एक गेली कामाला, एक गेली रागाला, एक गेली पाण्याला, एक गेली रामाला. काठवट कणा चौघी जणी सुना. छान छान छान. तव्यातलं चक्र गर गर फिरे, चिरे बाई चिरे दगडी चिरे, तव्यातलं चक्र गर गर फिरे. राधे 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 गोविंद आनंद कंद. राधे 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 गोविंद आनंद कंद. दोन. ताकाचा डेराबाई गवळण फुगडी गवळण नाचे. ताकाचा डेराबाई गवळण फुगडी गवळण नाचे. ताकाचा डेराबाई गवळण फुगडी गवळण नाचे. गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, सरसर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो. या या गुलालाचा राग. <laughs> गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, सरसर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो. छान. ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलिवलं रात जागिवलं पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझ्या भावाचा मोठा दर्रारा चालतो भर्रारा पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पैठणी नेसलेली बहीण माझी ग सून तुझी ग पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
बाई की की सागर मासा सुसू, आल्या आल्या ग गुजरणी, कापूस घ्या ग पिंजरणी, किकीच पानबाई की की. तांदूळ सडू बाई तांदूळ सडू, तांदूळ आमुचे मोत्याचे, जावई जेवायचे. तांदूळ सडू बाई तांदूळ सडू, तांदूळ सडू बाई तांदूळ सडू, तांदूळ सडू बाई तांदूळ सडू. मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, मामंजींना नाश्त्याला, तिखट मीठ मसाला. साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पगड फू बाई पगड फू, गेले होते राणी विसरले पाणी, पगड फू बाई पगड फू. बाई गोप विनू, अर्ध्या रात्री गोप विनू, गरे घ्या गरे पोटाला बरे, न खाई त्याची म्हातारी मरे, गोप विनू बाई गोप विनू. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू या गावचा त्या गावचा, सोनार नाही आला न पाटली नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच नाही आला न गजरा नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. दोडका किस दोडक्याची फोड लागली गोड, आणि तोड बाई आणि तोड, आणलाय मासा केलाय रस्सा, आत्याबाई तांदूळ निसा निसा निसा, फू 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 फू. सासऱ्याचं धुणं कुसू, नंदेचं धुणं, दिराचं धुणं, जावेचं धुणं, भाच्यांचं धुणं, आलेल्या पाहुण्यांचं धुणं आणि नवऱ्याचं धुणं. ग पंढरीच्या पांडुरंगा, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ओवी ग आळंदीच्या माऊलींना, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग मुक्ताबाई राधेला, चौथी माझी ओवी ग तुकाराम महाराजांना, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. चला आता.